हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. एकविसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफमधल्या दहाव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जीवाला विशिष्ट सुखाचा उपभोग घ्यायचा असल्या कारणाने भगवंत त्या जीवाला विशिष्ट देवतेकडून तो वर प्राप्त करून घेण्यासाठी प्रबळ इच्छेने प्रेरित करतात. तर भगवंत प्रत्येकाच्या हृदयात बसलेले आहेत आणि त्यामुळे काय आहे, भगवंत तिथे आहेत परमात्मा रूपात आणि त्यामुळे ते जाणतात की हा जो जीव आहे त्याला एका विशिष्ट प्रकारच्या सुखाचा उपभोग घ्यायचा आहे. आणि मग भगवंत काय करतात, असा हा जो जीव आहे त्याला प्रेरित करतात, जेणेकरून तो जीव आहे तो एका विशिष्ट देवतेची उपासना करतो आणि त्या देवतेकडून त्या वस्तू प्राप्तीसाठी इच्छित असा वर प्राप्त करून घेतो. याप्रमाणे अभिष्टवर, अभिष्ट म्हणजे काय, इच्छित वर प्राप्त करून घेण्यात जीव यशस्वी होतो. तर जीवाला जे काही पाहिजे ते भगवंतच पुरवतात, मात्र देवतेच्या माध्यमातून पुरवतात, कारण हा जीव आहे त्याची श्रद्धा कोणावर आहे, त्या देवतेवर आहे. कारण त्या जीव तो जीव ज्या स्वभावाचा आहे, ज्या गुणाच्या प्रभावाखाली आहे, जसं जीव आहे तो रजोगुणात आहे तर तो रजोगुणी देवतेची निवड करतो. तर भगवंत त्या रजोगुणी देवतेच्या माध्यमातून या जीवाच्या इच्छेला जे काही हवं आहे ते पुरवतात. विशिष्ट देवतांप्रित्यर्थ असणारा जीवाचा विशिष्ट पूजा भावही भगवंतच नियोजित करतात. तर असा हा जो जीव आहे तो एका विशिष्ट देवतेची जेव्हा उपासना करतो आहे तर त्या देवते प्रित्यर्थ जो काही पूजा भाव लागतो तोही काय भगवंतांद्वारेच नियोजित केला जातो. तर सगळं हे उपासना कांडामध्ये वेदांमध्ये हे सगळे विधी दिले आहेत ते भगवंतांनीच दिलेले आहेत, पूजा विधी आहेत ते. तर जसं आरोग्यासाठी सूर्य उपासना आहे, विद्यार्जनासाठी सरस्वती उपासना आहे वगैरे. तर वेदांमध्ये विविध देवतांच्या पूजा विधीचे नियम जे आहेत त्याचं पण मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण नीटपणे जाणून घेतलं पाहिजे की हे सगळे जे पूजा विधी आहेत, त्याचे नियम आहेत, सगळे विधी नियम हे देवतांद्वारे दिले गेलेले नाहीये, तर हे साक्षात भगवंतांद्वारे सगळे दिले गेले आहेत. तर वेद आहेत, वैदिक ज्ञान आहे, ते शाश्वत आहे आणि त्यामध्ये ज्ञान दिलेलं आहे. तर त्यामध्ये काय सांगितलं आहे की हा जो ब्रह्मदेव आहे, जे ब्रह्मदेव प्रत्येक ब्रह्मांडात एक ब्रह्माजी असतात, तर त्या ब्रह्मदेवांचा जो एक दिवस असतो, एक दिवस आणि एक रात्र, तर एक दिवस आहे जो बारा तासाचा असतो, तर त्यावेळी ते बारा तास म्हणजे आपल्यासारख्या आपण जे मानवी आपली वर्ष आहेत त्याची तुलना केली तर ब्रह्माजींच्या दिवसाचे बारा तास म्हणजे आपली चारशे बत्तीस कोटी वर्ष असतात. एक चतुर्युग म्हणजे त्रेचाळीस लाख वीस हजार आणि ब्रह्माजींच्या एका दिवसात म्हणजे बारा तासात अशी एक हजार चतुर्युग पूर्ण होतात. तर म्हणजे काय, हा जो त्रेचाळीस लाख वीस हजार आहे त्याला गुणिले आपण जेव्हा एक हजार करू तेव्हा ब्रह्माजींचा एक दिवस पूर्ण होतो. तर असे जे ब्रह्माजी आहेत त्यांचा हा जो एक दिवस आहे त्या एक दिवसामध्ये चौदा वेगवेगळे मनु एका पाठोपाठ एक कार्य करत असतात. तर प्रत्येक मनु आहे तो एकाहत्तर युग, एकाहत्तर चतुर्युग तो राहतो. जशी एक हजार चतुर्युग आहेत ही चौदा मन्वंतर एका पाठोपाठ एक येतात. म्हणजे एक हजारला तुम्ही जर चौदाने भागलं तर एकाहत्तर आकडा येतो. म्हणजेच हे जे मनु आहेत तर एक एक मनु आहे तो ह्या एकाहत्तर चतुर्युग तो कार्य करतो. मग तो मनु जातो, दुसरा मनु येतो, तो पुढची एकाहत्तर चतुर्युग कार्य करतो अशा रीतीने. तर प्रत्येक मनु जो आहे त्याचा कालखंड जो असतो त्यामध्ये वेग नवीन देवतांचा संच त्याला मिळतो. म्हणजे आता एक मनु आहे तर त्याच्या कालखंडात विविध देवता आहेत ह्या जगताचा कारभार बदलण्यासाठी. त्या मनूचं कार्य संपलं, आता नवीन मनु जेव्हा येतो तेव्हा नवीन सगळे जीव आहेत ते या देवतांच्या स्थानावर येतात. म्हणजे पद, देवता हे पद आहे आणि वेगळ्या प्रकारचे जे जीव आहेत, वेगळे जीव आहेत ते आता ह्या जो जे कारभार आहे ते बघायला मदत करणारे असतात. तर एक आपल्याला कळलं की देवता सुद्धा जीव आहेत आणि भगवंत त्यांना जास्तीची जबाबदारीची कार्य करण्यासाठी जास्तीची शक्ती देतात आणि त्या त्या मनूच्या कालखंडात ते कार्य करतात. एक मनू बदलला की मग त्यावेळी देवता पण बदलल्या जातात आणि आता दुसरा मनू आला आहे तर देवतांचं कार्य बघण्यासाठी देवतांच्या पदावर नवीन जीव भगवंतांद्वारे स्थापित केले जातात आणि त्यांना भगवंतांद्वारेच शक्ती पण दिली जाते. तर असे हे जे देवता आहेत त्यांच्या प्रती आपण वाचलं की जीव जीव जो विशिष्ट पूजा भावही ठेवतो तोही भगवंतांद्वारेच नियोजित होतो. आणि पुढे प्रभुपाद समजवतायत अशा प्रकारचा भाव देवता सुद्धा जीवांमध्ये निर्माण करू शकत नाहीत. तर देवतांमध्ये अशी काही शक्ती नाहीये की ते एखादं विधिविधानाचे नियम तयार करतील किंवा ते अ ह्या जो जीव आहे त्यांचं उपासना करणारा त्याच्यामध्ये काही भाव निर्माण करू शकेल, पूजा भाव निर्माण करू शकतील असं नाहीये. परंतु पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण सर्वांच्या अंतर्यामी उपस्थित असणारे परमात्मा असल्यामुळे ते भगवंत मनुष्याला विशिष्ट देवतेची उपासना करण्याची प्रेरणा देतात. तर एक तर आपण जाणलं की देवता आहेत ते स्वतःच्या पूजेचा विधी नियम लिहित नाहीत. वेद आहेत ते देवतांद्वारे लिहिलेले नाही आहेत, तर वेद आहेत ते भगवंतांकडून प्राप्त होतात आणि हे वेद आहेत ते शाश्वत आहेत आणि याच वेदांमध्ये भगवंतांद्वारे सर्व उपासना कांडाचं मार्गदर्शन दिलेलं आहे. वस्तुतः देवदेवता या भगवंतांच्या विराट रूपी शरीराचे निरनिराळे भाग आहेत आणि म्हणून त्यांना स्वातंत्र्य नसते. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात, जसे इथे म्हटलंय ना की भगवंतांच्या विराट रूपी शरीराचे निरनिराळे भाग म्हणजे देवदेवता. तर जसं आता माझा हा हात आहे, तर माझा हा हात या माझ्या शरीराशी जोडलेला आहे, पण जेव्हा तो जर शरीरापासून वेगळा स्वतंत्र होऊन तो कार्य करू शकत नाही, जर हात तुटला आणि माझ्यापासून लांब आहे तर तो हात काही कार्य करू शकतो का? नाही. तर वैष्णवाचार्य समजवतात का मी माझ्या हाताने तुम्हाला काही खायला देत आहे, तर म्हणजे काय आहे, मी माझ्या हाताने देते तर हा हात आहे माझा तो स्वतंत्रपणे तुम्हाला खायला देत नाहीये. हा, तर हे आपण नीटपणे जाणून घ्यायचंय. तर समोरचा व्यक्ती आहे जर तो म्हणतोय तर की हा हात किती चांगला आहे, आम्हाला छान छान खायला देतो, तर असं म्हणणं काय आहे, चुकीचं आहे. हं? कारण की या हातामागे कोणीतरी व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती हे सगळं कार्य करवतो आहे या हाताद्वारे, हे आपण जाणलं पाहिजे. तसंच म्हटलं जातं की जर कोणी व्यक्ती म्हणतोय की हा सूर्य आहे ना, त्याची मी उपासना केली आणि म्हणून माझं आरोग्य चांगलं झालं आहे, तर मनुष्याने जाणून घ्यावं की हे केवळ सूर्याच्या कृपेने होत नाहीये, कारण सूर्याला तशी कार्य करण्यासाठी, आरोग्य समोरच्याचं चांगलं करण्यासाठी भगवंतांकडून शक्ती प्राप्त होते. अशा सूर्याला भगवंत शक्ती प्रदान करतात आणि त्यामुळे हा सूर्य आहे तो आपल्या उपासकाला काही देऊ शकतो. पुढे वाचते आहे. म्हणून इथे म्हटलं आहे की देवता आहेत त्यांना स्वातंत्र्य नसतं. जसं माझा हात आहे तो माझ्या शरीरापासून स्वतंत्र वेगळा तुटून वेगळा झाला तर काही कार्य करू शकत नाही. तो हात माझा आहे आणि माझ्या शरीराशी जोडला गेलाय तेव्हाच तो कार्य करू शकतो. तसंच या देवता आहेत त्या भगवंतांवर पूर्णपणे अवलंबून आहेत आणि भगवंत त्यांना शक्ती देतात तसे ते देवता कार्य करू शकतात. पुढे वाचते आहे, वेदांमध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत परमात्मा रूपाने देवदेवतांच्याही हृदयामध्ये स्थित आहेत, म्हणून ते देवदेवतांद्वारे जीवाच्या इच्छा पूर्ण करण्याची व्यवस्था करतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत आणि त्यामुळे ते सगळ्या जीवांची इच्छा जाणतात. जीवाला देवतेकडून काही हवं आहे तर भगवंत त्या जीवाला त्या देवतेमार्फत सगळं काही पुरवतात, सगळी व्यवस्था करतात, ज्याद्वारे काय ते भगवंत आहेत ते देवदेवतांद्वारे जीवाच्या इच्छा पूर्ण करण्याची सगळी व्यवस्था करतात. परंतु जीव आणि देवता दोघेही भगवंतांच्या इच्छेवर विसंबून आहेत व जीव आणि देवता स्वतंत्र नाहीत. तर आपण नीटपणे जाणून घेतला पाहिजे हा मुद्दा की दोघेही काय आहेत, स्वतंत्र नाहीये. तर जसं सगळं काही काय आपण जाणलं की भगवंतांच्या कृपेने मदतीनेच होत असतं. तर भगवंतांनी जर शक्ती पुरवली नाही तर देवता आहेत ते त्या सगळ्या देवता आणि जीव आहे ते सुद्धा स्वतःहून कोणतंच कार्य करू शकत नाहीत आणि म्हणून आपण सगळेच भगवंतांवर अवलंबून आहोत. तर जसं माझा हात आहे तो माझ्यावर अवलंबून आहे, माझा हात हा स्वतंत्र नाहीये असं म्हटलं जातं. तसेच आपण सगळे जीव आणि देवता स्वतंत्र नाहीयेत, कारण आपण पूर्णपणे सर्व कार्यांसाठी भगवंतांवर अवलंबून असतो. तर आपला हा जो एकविसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.